राज्य निवडणूक आयोग, लातूर शहर महानगरपालिका लातूर सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीस. सन्माननीय मतदार बंधू भगिनींनो, लातूर महानगरपालिकेची निवडणूक आपल्या दारी आली आहे. सक्षम आणि प्रगतिशील लातूर घडवण्यासाठी तुमचा सहभाग अत्यंत महत्त्वाचा आहे. मतदानाचा दिवस लक्षात ठेवा, गुरुवार दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस सकाळी साडेसात ते संध्याकाळी साडेपाच पर्यंत. लातूर शहर महानगरपालिका लातूर सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीस. लातूरच्या विकासासाठी आणि उज्ज्वल भविष्यासाठी प्रत्येक मतदारानं निर्भयपणे आणि निष्पक्षपणे मतदान करून आपलं राष्ट्रीय कर्तव्य पार पाडावं. तुमचं एक मत लातूरचा विकास. घरातून बाहेर पडा आणि मतदानाचा पवित्र हक्क बजावा. मतदान दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस, वार गुरुवार, वेळ सकाळी साडेसात ते संध्याकाळी साडेपाच पर्यंत. आपला अमूल्य मतदानाचा हक्क बजावा, कारण आपलं मत महत्त्वाचं आहे. मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. मतदान दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस. लातूर शहर महानगरपालिका लातूर सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीस. प्रत्येक मत महत्त्वाचं आहे. सर्वांचा सहभाग हाच लोकशाहीचा पाया आहे. लक्षात ठेवा, मतदान दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस, वार गुरुवार, वेळ सकाळी साडेसात ते संध्याकाळी साडेपाच पर्यंत. लातूर शहर महानगरपालिका लातूर सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीस. मी मतदान करणारच, आपणही आपल्या मतदानासाठी सज्ज रहा. लक्षात ठेवा, मतदान दिनांक पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस, वार गुरुवार, वेळ सकाळी साडेसात ते संध्याकाळी साडेपाच पर्यंत.